बघूया हिंमत.
संजय केळकर.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक न झाल्याच्या पार्श्वभूमीवर या प्रस्तावावर एक मुद्दा घेतलेला आहे. खरं म्हणजे या महायुती सरकारने आणि फडणवीस सरकारने जेवढं काही केलेलं आहे तर त्यांना आपल्याला खऱ्या अर्थाने या एम एम आर रिजनचे भाग्यविधाते म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारचं काम हे महायुती सरकारने एक तर दोन हजार चौदा ते एकोणीस मधल्या काळामध्ये ब्रेक लागला, मधल्या काळामध्ये स्थगिती सरकार आलं आणि अनेक स्पीड घेतलेले जे काही आमचे योजना होत्या, प्रोजेक्ट होत्या, त्या प्रोजेक्टला खीळ बसली. कारण की दोन हजार एकोणीस नंतर धोकाधडी होऊन या ठिकाणी दुसरं सरकार आलं आणि त्यांनी या सगळ्या प्रोजेक्टला खीळ बसवली, स्थगिती दिली. अहो, साधं ठाण्याचा जैवविविधता प्रकल्प जो होता त्याला देखील स्थगिती देण्याचं काम त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. आणि त्याच्यामुळे ज्या सरकारने अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आणले, ज्या सरकारने महायुती सरकारने मग पेट मेट्रो असेल, भुयारी मार्ग असतील, निरनिराळ्या प्रकारचे जलवाहतुकीचे प्रोजेक्ट असतील किंवा मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये विविध योजना असतील, वाढत्या लोकसंख्येच्या समोर वाढत्या लोकसंख्येला बघून ज्याला म्हणता येईल की सही दिशा स्पष्ट नीती ही जर कोणी खऱ्याच अर्थाने आणली असेल तर ती आमच्या सरकारने आणली. आणि त्याच्यामुळे एवढी लोकसंख्या वाढत असताना देखील अनेक प्रकारच्या उपाययोजना ज्या आहेत त्या या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अध्यक्ष महोदय, केवळ शासन चांगलं असलं तर चालत नाही, तर त्या त्या ठिकाणी काम करणारी माणसं जी आहेत, मग आयुक्त असतील, अधिकारी असतील, यांनी देखील त्या पद्धतीने झालेले निर्णय जे आहेत त्याचा त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन करणं हे देखील अध्यक्ष महोदय महत्त्वाचं असतं मला वाटतं. आमच्या सरकारने तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. आजच आपण अभिनंदनाचा ठराव केला की बारा गड किल्ल्यांना युनेस्कोच्या मानांकन यादीमध्ये जाऊन बसवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले म्हणजे शौर्याचे आणि पराक्रमाचं प्रेरणास्थान आहे आणि त्याला जगाच्या नकाशावर नेऊन पोचवलं. म्हणजे आमच्या देवाला जगाच्या नेशा नकाशावर कोणी पोचवलं असेल तर आदरणीय मोदीजी असतील आणि आमच्या महायुती सरकारचे फडणवीस साहेब असतील, आशिष शेलार असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील. त्यामुळे दुर्गसेवकांची जी मागणी होती, शिवभक्तांची जी मागणी होती, त्याला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी युनेस्कोमध्ये नेऊन पोहोचवण्याचं काम जे आहे ते महायुती सरकारने केलं. अशी अनेक चांगली कामं केली. पण त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, काही वेळेला काही वेळा प्रशासन जे आहे या प्रशासनाने ठरवलंय तरी काय अशा प्रकारचा प्रश्न देखील पडतो. या ठिकाणी बसलेल्या लोकप्रतिनिधींना दर पाच वर्षाने परीक्षेला सामोरं जावं लागतं आणि त्या परीक्षा द्यायला लागते, परीक्षा पास व्हायला लागते. परंतु प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना कुठलीही परीक्षा नसते. एकदा लागले की त्यांना आपोआप प्रमोशन मिळतं आणि त्याच्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ती या ठिकाणी त्याला म्हणता येईल की उर्मटपणे, मी सगळ्या अधिकाऱ्यांच्याबद्दल म्हणणार नाही, परंतु काही अधिकारी जे आहेत, विशेष करून ठाणे महानगरपालिकेमधले असतील, ते उर्मटपण आहेत, उद्धटपण आहेत, उन्मत्त आहेत, बेजबाबदार आहेत, बेछूट आहेत. कुठल्याही शासनाचे आदेश असतील, लोकप्रतिनिधींचे असेल किंवा त्या भागामधल्या नागरिकांनी केलेल्या तक्रारी असतील, या तक्रारीला देखील केराची टोपली दाखवण्याचं काम जे आहे ते हे अशा प्रकारचे उद्धट उर्मट अशा प्रकारचे हे अधिकारी करताना आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्याच्यामुळे या प्रस्तावामध्ये जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये तर अनेक सुरस आणि रम्य कथा आहेत अध्यक्ष महोदय, की ज्या ठिकाणी शासन त्यांना सांगतंय, मग ते अनधिकृत बांधकामाच्या संबंधी असेल.